सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्षा आदेश. बघा, लोकांची इतकी प्रश्न आहेत, आता किती प्रश्नांची उत्तरं द्यावी हाच मला प्रश्न पडला आहे. पण जसं मला जमेल त्या पद्धतीने मी उत्तर हळूहळू तुमचे देईल. एक जण बोलतो, लोक चंद्रावर गेले, तुम्ही चाललात कुठे? बाबा तू सूर्यावर जा, कशाला टेन्शन घेतो एवढा? तू सूर्यावर बस, अग्नीवर बस, बघ बरं जाऊन दाखव मला, सूर्यापर्यंत जाऊन दाखव, हिंमत आहे का? काय बोलायचं, उच्चारली जीभ लावली टाळ्यात. बाळा, हा हिंदू सनातन धर्म आहे. हे हिंदू सनातन धर्मानुसार, ग्रंथपुराणानुसार प्रश्नाची उत्तरं दिली जातात. चंद्रावर गेले उत्तम आहे, आनंद आहे आम्हाला पण. पण आमच्या ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितली, पृथ्वी गोल आहे, सूर्य एवढ्या अंतरावरती, चंद्र एवढ्या अंतरावरती. आमच्या ग्रंथपुराणामध्ये पण लिहिलेल्या गोष्टी आहेत या. तू नास्तिकच असशील मला माहिती आहे, पण जे आस्तिक आहेत त्यांना हिंदू सनातन धर्म काय हे चांगलं माहिती आहे. जाऊ दे, अशा मूर्खांचं मी प्रश्नाचं उत्तर देत पण नाही. बघा, एका व्यक्तीचा असा प्रश्न आहे, आपण लगेच प्रश्नाचे उत्तर द्यायला सुरुवात करूया. जास्त लांबवण्यापेक्षा या लोकांना ऐकायला पण बरं वाटेल. देव नवसाला का पावत नाही किंवा विलंब का होतो, काय कारण असतील, आम्हाला सांगावे. बघा, देव एक तर सर्वसामान्य तुमच्या आमच्यासारखा मानव नाही आहे. आम्ही देवाला काहीतरी नवस करतो, म्हणजे एक पद्धतीने देवा मी तुला एवढं देईल त्यावेळेस तेवढं तू मला दे, अशा पद्धतीने आम्ही नवस करतो. बघा माऊली, या कसं असतं, अनंत ब्रह्मांड आहेत हे सगळ्यांना माहिती झालेलं आहे. जे वैज्ञानिक लोक आहेत त्यांनी पण शोध लावलेला आहे आणि आपलं शास्त्र तर सांगतंच आहे आधीपासून. आलं लक्षामध्ये? त्याच्यामध्ये अनंत पृथ्वी आहेत, अनंत सूर्य आहेत, अनंत उपग्रह आहेत त्यांचे, आणि असे पण ग्रह आहेत त्याच्यावरती सोनं, चांदी, हिरे, अनेक काय गोष्टी असे ग्रह आहेत तिथे त्या गोष्टी वैज्ञानिक लोकांनी त्याचा शोध असा लावलेला किंवा लावायचा प्रयत्न करतात. अहो, सोन्याचे डोंगर आहेत, कसे आहेत? सोन्याचे डोंगर आहेत. ज्या ईश्वराने हे अनंत ब्रह्मांड निर्माण केले, त्याच्यामध्ये ही सृष्टी निर्माण केली या पृथ्वीवरती, तुम्हा आम्हाला या पृथ्वीवरती योग्य कर्म करण्यासाठी पाठवलं खाली आणि आपला उद्धार करून घेण्यासाठी. पण आता लोक काय करत आहेत? प्रत्येकाच्या मनामध्ये स्वार्थ असतो. देवा माझ्या नवसाला पाव रे बाबा, मी तुला एवढं देईल. अहो देवाचंच आपण देवाला देतोय, आपलं काय आहे मरायला याच्यामध्ये? आपलं काय आहे मला सांगा? आपलं काही नाही आहे. सोन्याचे डोंगर देवाने घडवले, तुमच्या 5-10 रुपयाने काय होणार आहे? काही होणार नाही. आणि मग तो नवसालाही पावत नाही मग आपल्या, कारण आपण मनापासून श्रद्धेने तळमळीने ईश्वराला प्रार्थनाच करत नाही. शॉर्टकट बघतो, नवसाला पाव. कोणतरी सांगितलं आम्हाला ना हा देव नवसाला पावतो, लगेच जातो आम्ही असं असं करून पाया पडतो, देवा दे रे दे रे दे रे काहीतरी दे, आमच्या जीवनाचं कल्याण कर, आम्हाला पैसा दे पैसा दे पैसा दे पैसा दे, अशा पद्धतीने आम्ही मागत राहतो. पण देवाला कोण लालच देऊ शकतं का? नाही. का देवाला ते आवडत पण नाही. देवाला तुमचा सरळ भाव, तुमची श्रद्धा आणि तुमचं प्रेम हेच देवाला पाहिजे. देवाला काही असं लागत नाही बाबा काहीतरी तुम्ही मागाल म्हणजे तिथे नवस कराल आणि मग देव तुम्हाला देईल. मग देवाला तुम्ही ठरवाल, देवा मला 10 लाखाची लॉटरी लागू दे आणि त्याच्यातले 5 लाख तुला देतो, याच्याने देव पावणार आहे का? आणखी कोपणार. म्हणजे देवाला आम्ही धंदा म्हणून केलं आहे. काय केलं आहे? हे माझे वैयक्तिक विचार आहे बाबा, तुम्हाला पटतायत का नाही पटत ते मला सांगा. हे माझे वैयक्तिक विचार आहे. आम्ही अध्यात्म मार्गात इतक्या वर्षाचा अभ्यास आहे आमचा, म्हणून सांगतोय. देव पावतो नवसाला, असं नाही आहे, पावतो. तो ईश्वर आहे, तो मायबाप आहे जगाचा, तो त्यांच्या लेकरांचं भलं करतो. तो आज ना उद्या देतोच तुम्हाला, असं नाही आहे. पण माझं एक मत आहे, नवस करण्यापेक्षा आहे ना तुम्ही श्रद्धेने तळमळीने असंच समजा तुमचे मायबाप समोर बसलेले आहेत, आपल्याला दुःख झाल्यावरती आपण आपल्या आईवडिलांकडे ते रडून दाखवतो, त्यांच्यात गळ्यात गळा घालून रडतो, त्याच पद्धतीने ईश्वराचे चरण धरून त्याच्या चरणावर तुमचे अश्रू मनापासून श्रद्धेने बरं का जर तिथे वाहिले, त्याचा अभिषेक केला तर देव असाच धावून येईल तुमच्यासाठी. नवस करायची पण गरज लागणार नाही. काही लोक देवाला पार्टनर ठेवतात मध्ये, देवा एवढा धंदा चालला तर मी तुला एवढं देईल. त्याला वाटतं देव लोभीच आहे याच्या पैशासाठी, देव पण हसतो.
पण असं नाही होत, लक्षात ठेवा. हे चुकीचं मागणं आहे. हे आज न उद्या मग कर्माची फळं भोगावी लागतात आपल्याला. देवाला कधी पार्टनर करू नये. देवाला कधी बाबा मी तुला देतो आणि तू मला दे असं कधीही बोलू नये. आपण आपल्या आईवडिलांना असं बोलतो का? नाही ना. जे आपल्या खिशामध्ये 500 असले तर 200 रुपये आईवडिलांना देतोच ना बाबा, का तो अधिकार आहे आपला. किंवा लहानपणी आपण लहान असताना आपले आईवडील आपल्याला प्रेमाने देतात, ते माझं मूल आहे पोटचं, ते एक प्रेम, एक भाव असतो तो. त्याच पद्धतीने देवावरती तुम्ही भाव ठेवा ना, काही न मागता तुमची जशी इच्छा असेल तसं देवाच्या चरणाशी व्हा. ते देव घेत नाही, ते वेगळ्या कार्यासाठी पैसे वापरले जातात. काय मंदिरं असतील त्याचं जीर्णोद्धार करण्यासाठी, अन्नदानासाठी, याच्या देवाला काय घेणं या पैशाची तुमच्या? त्यांनीच हा पैसा आता तोच तो त्याचाच पैसा घेतो त्यालाच देतो. त्यांनी ही सृष्टी निर्माण केली. हे जे काय सोनं चांदी नाणी हे सगळे खनिज त्याचंच आहे. त्या पृथ्वीमध्ये दडलेल्या गोष्टी बाहेर येत आहेत, त्याच्यातही इच्छेने येत आहेत. का तुम्हा आम्हाला या पृथ्वी तलावरती जीवनाचं सार्थक करण्यासाठी, पोट भरण्यासाठी, व्यवहारिक जीवन जगण्यासाठी देवाने या सगळ्या गोष्टी आखलेल्या आहेत. आता या लोकांच्या बुद्धीच्या पलीकडे, हे लोकांना समजत नाही त्या गोष्टी. अशी पण अवस्था आहे लोकांची. आता बरीच लोक कोण कुठे जातं, कोण कुठे जातं, कोण काय करतं, कोण काय करतं. देवाचा खेळ केला लोकांनी अक्षरशः. देव म्हणजे तुमच्या आमच्यासारखं तुम्ही आता मानायला लागलेले. कोणतरी असा व्यक्ती आहे त्याच्याविषयी आम्ही सटिंग लावतो. सटिंग म्हणजे असंच नवस करून, ती सटिंगच झाली नाही एका अर्थाने, त्याला भाव म्हटलं गेलेलं नाही. म्हणजे त्याला आम्ही लालच दिली का तो आमचं काम करेल. देव काय कुठला पुढारी आहे का, कुठला सरकारी नोकर आहे का, मग तुम्ही त्याला पैसे द्याल आणि मग तो तुमचं काम करेल, असं नाही आहे हो. हा विचार पहिला डोक्यातनं काढा तुम्ही. देवाला तुमचं काहीही लागत नाही, काहीही लागत नाही. देवाला फक्त तुमचं प्रेम, तुमचा भाव, तुमची भक्ती. महाराज बोलतात ना, अरे मला काही नको तुझं. स्वामी समर्थ महाराज प्रत्येकाला सांगतच आलेले आहेत, मला काही नको तुझं, तू माझा हो, मी तुझा होतो. तू माझ्यावर प्रेम कर, मी तुझ्यावर करतो.
बरोबर आहे ना का चुकीचं आहे? महाराजांनी प्रत्येकाला तेच सांगितलेलं आहे, मला तुमचं काही नको, का त्याचंच आपण त्याला काय देणार आहे? जी आपली आई आहे, आपल्या आईला आपण अरे तुऱ्यावरनं बोलतो ना, का गं आई तू कुठं गेलीस? त्याच्या स्वामी महाराज माझी आई आहे. कधी आईच्या दृष्टिकोनाने पाहतो, कधी बापाच्या दृष्टिकोनाने पाहतो. हक्काने मागा ना महाराजांकडे, कशाला नवस बिवस पाहिजेत? ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस माणसाच्या डोळ्यात पाणी येतच ना. जा मठा स्वामींच्या, काढा डोळ्यात ना अश्रू, बघा स्वामी महाराज कसे धावून येतात तुमच्यासाठी. कशाला नवस बिवस करायची गरज आहे? काही गरज लागत नाही. एखादं लेकरू रडत असेल, आई कितीही लांब असू दे, पण तिला बरोबर ऐकायला जातं माझं लेकरू रडतंय बरं का, का त्याला भूक लागलेली असते, त्याला भूक लागलेली असते, तो तळमळतोय, पण ती मनापासून रडते, ते काय खोटं खोटं रडतंय का? मग आई धावत येते मुलाला दूध पाजण्यासाठी. अरे माझं लेकरू उपाशी, त्याला छातीशी लावून घेते, माझं लेकरू माझं लेकरू. अरे तसे आपले स्वामी आहेत, हृदयाला लावून घेतील तुम्हाला. मारा तर हाक, हृदयापासून हाक मारा. कशाला नवस पाहिजे, कशाला लोभ पाहिजे आपल्याला? मारा आई आई म्हणून हाक मारा स्वामींना, स्वामी स्वामी स्वामी. स्वामी देतात, देतात का नाही बघा, अनुभव तर घ्या. पण आम्हाला बाबाच सुटत नाही तर त्याला मी तरी काय करणार ना. आता तिथून फरक नाही जाणवला म्हणून आम्ही इकडे गेलो, इथे नाही फरक जाणवला आम्ही तिकडे गेलो. अरे कशाला कोण पाहिजे? डायरेक्ट ईश्वरा संगती कॉन्टॅक्ट ना. अरे चालता बोलता देव आहे, चालता बोलता देव. काही नवस करायची गरज, नवस बाबा बाबांनो नवस केला लक्षात राहिला तर नशीब, नाही राहिला तर त्याचा हिशोब द्यावा लागतो बरं का. त्यापेक्षा हे नवस बिवस करूच नका. देवाला या गोष्टी आवडतच नाही खरं बोलायचं. ते कोणी काढले नवस स्वामींना माहिती, ते जुन्या काळापासून चालत आलेली परंपरा आहे, त्याच्यामुळे लोक नवस करतायत. काय नाही, हृदयाने भक्ती दाखवा, तुमची भक्ती दाखवा, प्रेम दाखवा, श्रद्धा दाखवा, सगळं छान होईल तुमचं. इष्टदेवताजवळ शरण जा, डोळ्यातनं अश्रू आणा, प्रेमाने श्रद्धेने जे तुमचं दुःख आहे त्याच्यासमोर मांडा. देवा असा असा आहे, खूप संकटामध्ये आहे. भांडू नका देवा सांगते बरं का, भांडायचं नाही, आपला नोकर नाही येतो, भांडू नका. का आपण काय भजन पण करत नाही, त्याचं नाम पण घेत नाही. आम्ही अनेक दरबार फिरतो, अनेक मंदिरं फिरतो, अनेक देव फिरतो, एकावर आमची श्रद्धा नाही, वैभिचारिक भक्ती आमची. त्यामुळे देवाचा भांडण्याचा, देवावर राग काढण्याचा अधिकार आपल्याला नाही बरं का, आता ती शिक्षेस पात्र होणार, देवावर ढकलून जमणार नाही ते.
तो मालक आहे जगाचा. मालकासमोर भांडून जमत नाही, लगेच नोकरीवरून काढून टाकतो तो. येते लक्षामध्ये? म्हणून शरण जा श्रद्धेने, तळमळीने आणि महाराजांना प्रार्थना करा. देवा अरे चोच दिली तू, हे मूग दिले चोच, याला चोच बोलले गेलेले पाखरासारखी, आपण पाखरं आहेत त्याची. मग दाना दे रे बाबा, दाना दे, काहीतरी खायला दे. खूप संकटांमध्ये आहे, कुठलंच काम नीट होत नाही, खूप त्रास आहे. मला नवस बिवस काय करायचं नाही ईश्वरा, मला फक्त तुमचं प्रेम पाहिजे, तुमचं लक्ष हवं आहे आमच्यावर. डोळ्यातनं अश्रू काढा, बघा ते स्वामी महाराज तुमच्यासाठी धावतील. कसं असतं, काही लोक अनेक नवस करतात, देवा माझ्या मुलाचं लग्न होऊ दे, मी असं करेल, माझा मुलगा माझी सून स्वतःहून चालून येतील तिथे आणि तो नवस फेडतील. अहो आताच लग्न ज्यांची लग्न होत नाही, लग्न झालं तर पटत नाही आणि पटलं नाही तर डिवोर्स होतात, ते देवापर्यंत जात पण नाहीत तिथपर्यंत, आणि मग कर्माची फळं भोगतात. कारण इगो, अहंकार, अच्छा हम झुकेगा नाही किसके सामने, काय देवबिव काय नसतं या जगामध्ये. असे पण नास्तिक आहेत, मानायलाच तयार नाही, मानायलाच तयार नाही. मग ते नवस कोण फेडणार? आईबाप बोलून जातात, मग भोगायला लागतं मुलांना. आणि आताची मुलं झाली तर अहंकारी, ते मानतच नाही देवधर्म. साधू संतांना नावं ठेवतात, तर आईवडिलांनाच बघत नाहीत तर साधू संत दूरची गोष्ट राहिली. साधू संत तर सोडून द्या, देवाचं नाम घेत नाही तर साधू संतांना काय मानणार आहे? अशी आताची पिढी झालेली आहे. म्हणून हे नवस बिवस करू नका, लक्षात राहतं किंवा न राहत, त्यापेक्षा श्रद्धेने जवळ जा, हृदयापासून असा पाना फुटू द्या, असे डोळ्यातनं अश्रू येऊ द्या, अशी तळमळ निर्माण होऊ द्या. एखादा मासा पाण्याच्या बाहेर पडतो, तरफडतो, जीव कासावीस होतो, तसा जीव कासावीस होऊ द्या ईश्वरासाठी, स्वामी समर्थांसाठी. बघा माझे महाराज कसे धावून येतात तुमच्यासाठी. सांगून थकलो पण लोकांच्या डोक्यात शिरत नाही. तुम्हाला कुठेही भटकायची गरज लागणार नाही, कुठेही जायची गरज लागणार नाही. ते स्वामी महाराज खूप मोठे आहेत. तुमचं माझं सगळ्यांचा उदरनिर्वाह ते स्वतः चालवतात, म्हणून त्यांना मालक असं म्हटलं गेलं. अख्ख्या ब्रह्मांडाचा मालक येतो. बघा, म्हणून हे नवस नका, ह्याच्या भानगडीत पडूच नका. त्यापेक्षा श्रद्धेने, म्हणून देव नवसाला पावत नाही, आणि श्रद्धेने हाक मारा. त्याला तर का देव नवसाला पावत नाही? ह्याच कारणास्तव पावत नाही.
कारण आमचे स्वच्छ विचार राहिले नाही, आमची श्रद्धा भावभक्ती राहिली नाही. आम्ही देवाला लालच देतो, लोभ. देव त्याच्यातला आहे का? सर्व त्याचं आहे आणि त्याचंच त्याला द्यायचं आहे. मी तुला एवढं देतो मग तू मला दे. मी बोललो ना मागाशी, ते काय तुमच्या आमच्यासारखे आहेत का? तुझं काम करतो, मला 2 लाख रुपये दे मग मी तुला साईन देतो, असं काय आहे का? असं काही नाही आहे. तिथं काही सटिंग बिटिंग चालत नाही. त्यापेक्षा मी सांगितल्या पद्धतीने श्रद्धेने जा, तळमळीने जा, मनापासून जा आणि स्वामींना शरण गेल्यावरती स्वामींना एकच प्रार्थना करा. एखादी गाय तिथं बसली आणि एखादा वासरू कसं आईकडे धावून जातं, त्या पदाने वासरासारखे त्या गायीजवळ धावून जा, म्हणजे स्वामींजवळ धावून जा आणि हमरत राहा. म्हणजे डोळ्यातनं अश्रू येऊ द्या, आई आई स्वामी स्वामी करून बघा स्वामी तुम्हाला पावतात का नाही पावतात. जे काय मी सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. आपल्याला व्हिडिओ काय जास्त मोठा करायचा नाही आहे, पण व्हिडिओ पूर्ण ऐका, म्हणजे देव कसा नवसाला पावतो हे तुम्हाला समजेल. आलं लक्षामध्ये? बघा, मी खूप तळमळीने सांगितलं तुम्हाला, पण हे मनावर बिंबवा तुम्ही, असं करू नका, हे चांगलं नाही आहे. हे आज ना उद्या तुमच्या पिढीला भोगावं लागणार. येते लक्षामध्ये? असो, आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश.